नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी, तर मित्रांनो आता PM किसानचा जो 19वा हप्ता होता तो आता लवकरच सर्व शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये हा मिळणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी 14 जिल्ह्यांची यादी आलेली आहे. तर या जिल्ह्यातील जे शेतकरी असतील तर त्यांना आता या ठिकाणी 19व्या हप्ता हा मिळणार आहे. तर मित्रांनो यामध्ये तुमच्या जिल्ह्याचे नाव आहेत की ते तुम्ही संपूर्ण चेक करू शकता. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण माहिती बघणार आहोत, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर या ठिकाणी केंद्र सरकारच्या पंतप्रधान किसान सन्मान योजनेचा आता 19वा जो हप्ता होता तो आता लवकरच हा दिला जाणार आहे. तर PM किसानची 19व्या हप्त्याची राज्यातील 92,88,864 शेतकऱ्यांना 1967 कोटी रुपयांची वाटप या ठिकाणी करण्यात येणार आहे. तर महाराष्ट्रामध्ये हे जे शेतकरी असतील तर त्यांना आता लवकरच या ठिकाणी या हप्त्या 19व्या हप्त्याचा सुद्धा या ठिकाणी लाभ होणार आहे. त्यानंतर यात सर्वाधिक सुमारे 5.5 लाख शेतकऱ्या एकट्या अहिल्यानगर जिल्ह्यातून आहेत. तर त्यानंतर विधानसभा निवडणुकीपूर्वी PM Kisan सन्मान योजनेचा निधीसुद्धा आता वितरित करून यांचा राजकीय लाभ उठवण्यासाठी 5 ऑक्टोबर रोजी या ठिकाणी वाशिम येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 18व्या हप्त्याचे सुद्धा या ठिकाणी वितरित करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो 18वा हप्ता हा सर्व शेतकऱ्यांना हा मिळालेला आहे. तर मित्रांनो अजून जर तुम्हाला मिळाला नसेल तर तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवू शकतात. तर राज्यातील मुख्य समारोह सातारा येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत पार पडला असून तर राज्यातील 92,88,864 शेतकऱ्यांना प्रत्येकी 2000 रुपयांचा निधीसुद्धा या ठिकाणी आता वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी 19व्या हप्त्यासाठी कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी हे पात्र असणार, तर यामध्ये 34 जिल्ह्यांचे हे नावे आलेले. तर यामध्ये कोणते जिल्हे आता आपण बघणार आहोत. तर यामध्ये सर्वात प्रथम जो जिल्हा आहे तो म्हणजे अहिल्यानगर. तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये टोटल 5,49,973 शेतकरी आणि यांच्यासाठी 114.65 कोटी रुपयांची या ठिकाणी ही त्यांना वाटप करण्यात येणार आहे. त्यानंतर जो दुसरा जिल्हा आहे तो म्हणजे अकोला जिल्हा आहे. तर अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा 1,90,574 शेतकरी हे पात्र आहेत आणि त्यांच्यासाठी 40.73 कोटींची या ठिकाणी त्यांना तरतूद करण्यात येणार आहे. त्यानंतर जो तिसरा जिल्हा म्हणजे अमरावती जिल्हा. तर अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा 2,73,770 शेतकरी हे 19व्या हप्त्यासाठी हे पात्र ठरले. तर यांच्यासाठी 57.44 कोटी रुपये हे त्यांना देण्यात येणार आहे. त्यानंतर जो चौथा जिल्हा आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्हा. तर यामध्ये सुद्धा 3,45,589 शेतकरी हे 19व्या हप्त्यासाठी पात्र आहेत आणि यांच्यासाठी 71.33 कोटींची या ठिकाणी त्यांना वाटप करण्यात येणार आहे.
त्यानंतरचा पुढचा जिल्हा म्हणजे बीड जिल्हा. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा शेतकरी आहेत 3,78,133 शेतकरी हे आहेत आणि त्यांच्यासाठी 79.68 कोटी हे त्यांना वाटप येणार आहेत. त्यानंतर भंडारा जिल्ह्यामध्ये सुद्धा 2,19,381 शेतकरी त्यांनी यांच्यासाठी 46 कोटी रुपये हे त्यांना देण्यात येणार आहे. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा 3,44,506 शेतकरी हे पात्र असणार आहेत 19व्या हप्त्यासाठी आणि यांच्यासाठी एकूण 73.58 कोटींची या ठिकाणी त्यांना 19व्या हप्त्यासाठी हे वाटप करण्यात येणार आहे. त्यानंतर जो चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा 2,50,295 शेतकरी हे 19व्या हप्त्यासाठी पात्र असणार आहेत आणि यांच्यासाठी 53.15 कोटींची या ठिकाणी त्यांना वाटप करण्यात येणार आहे. त्यानंतर धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा 1,57,215 शेतकरी आणि यांना 35.1 कोटींची या ठिकाणी त्यांना ह्या 19व्या हप्त्यासाठी हे वाटप येणार आहेत. त्यानंतर गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा 1,52,397 शेतकरी आणि यांच्यासाठी 32.42 कोटींची ह्या ठिकाणी मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यानंतर गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा 2,22,361 शेतकरी आहेत आणि यांच्यासाठी 46.55 कोटींची या ठिकाणी मंजुरी ही करण्यात आलेली आहे. तर यानंतरचा जो पुढचा जिल्हा तो म्हणजे हिंगोली जिल्हा. हिंगोली, त्यानंतर जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर आणि नागपूर. तर यामध्ये सुद्धा आता हिंगोली जिल्ह्यामधले जे शेतकरी ते 1,77,022 शेतकरी आहेत. त्यानंतर जळगावमध्ये सुद्धा 4,07,842 शेतकरी आहेत. त्यानंतर जालन्यामध्ये 3,00,114 शेतकरी आहेत. त्यानंतर जो कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक म्हणजे 4,82,804 शेतकरी आहेत आणि यांच्यासाठी सर्वाधिक रक्कम म्हणजे 104.81 कोटी या ठिकाणी मंजूर देण्यात आलेली आहे. त्यानंतर जो लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा किती 2,71,864 शेतकरी, तर यांच्यासाठी 56.90 कोटींची या ठिकाणी त्यांना आता वाटप करण्यात येणार आहे. त्यानंतर नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा 1,80,492 शेतकरी हे पात्र असणार आहेत आणि यांच्यासाठी 39.99 कोटींची या ठिकाणी त्यांना मंजूर देण्यात आलेली आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा म्हणजे नांदेड जिल्हा आहे. नांदेड जिल्हा, नंदुरबार, नाशिक, धाराशिव. तर नाशिकमध्ये सुद्धा 4,41,731 शेतकरी आहेत आणि यांच्यासाठी 92.95 कोटी हे त्यांना वितरित करण्यात येणार आहे. त्यानंतर धाराशिव, पालघर, परभणी, पुणे, रायगड. पुण्यामध्ये सुद्धा सर्वाधिक म्हणजे 4,43,649 शेतकरी हे पात्र असणार आहेत आणि यांच्यासाठी 93.4 कोटींची या ठिकाणी यांना वाटप करण्यात येणार आहे. त्यानंतरचा जो पुढचा जिल्हा तो म्हणजे रत्नागिरी. तर रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, त्यानंतर जो पुढचा आहे म्हणजे वर्धा, वाशिम, यवतमाळ. तर असे एकूण हे 34 जिल्हे, या 34 जिल्ह्यांसाठी हे जेवढे शेतकरी असतील पात्र तर त्यांची या ठिकाणी लिस्ट आलेली. तर मित्रांनो, तुमच्या जिल्ह्याचे नाव तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून जी सुद्धा नवीन अपडेट येईल ती तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळेल. तर मित्रांनो, या ठिकाणी अशा पद्धतीची संपूर्ण माहिती होती. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.